महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई यांच्यातर्फे आयोजित चौसष्टाव्या हौशी मराठी नाट्य परिषद स्पर्धेत श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या नारायणी या दोन अंकी नाटकाने घवघवीत यश संपादन केले असून या नाटकाला एकूण सात पारितोषिके मिळाली आहेत. या नेत्रदीपक यशाबद्दल माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सर्व विजेत्या कलाकारांचे अभिनंदन करत यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. कलाकारांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे राहणारे पनवेल महापालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर यांनी स्पर्धेसाठी उतरणाऱ्या सर्व कलाकारांना प्रोत्साहन दिले होते. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई यांच्यातर्फे आयोजित चौसष्टावी हौशी मराठी राज्य नाट्य स्पर्धा नुकतीच ठाणे केंद्रांवर पार पडली. या केंद्रात ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यांचा समावेश होता. दहा नोव्हेंबर ते तीन डिसेंबर या कालावधीत डॉक्टर काशीनाथ घाणेकर मिनी नाट्यगृह, घोडबंदर येथे ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत तीनही जिल्ह्यांमधून एकूण चोवीस नाटकांनी सहभाग घेतला होता. या चुरशीच्या स्पर्धेत श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या नारायणी या दोन अंकी नाटकाने घवघवीत यश संपादन केले असून या नाटकाला एकूण सात पारितोषिके मिळाली आहेत. सारिका ढेरंगे लिखित आणि अभिजित झुंजारराव दिग्दर्शित नारायणी नाटकाने उत्कृष्ट तांत्रिक बाजू आणि कलाकारांच्या अभिनयाच्या जोरावर परीक्षकांचे मन जिंकले.